कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकोणीसशे सदुसष्ट साली बांधलेल्या आणि तब्बल पाचशे मेट्रिक टन क्षमता असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील शासकीय धान्य गोडाऊनच्या भिंतींची मध्यरात्री मोठ्या प्रमाणावरती पडझड झाली आहे. संपूर्ण भिंतीच कोसळण्याच्या स्थितीत असून गोडाऊनमधील पाचशे मेट्रिक टन धान्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ही घटना घडल्यानंतर महसूल व पुरवठा विभागाने गोडाऊनमधील गहू, तांदूळ, साखर हे धान्य सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीच एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली बांधलेले होडवून आठ फेब्रुवारी दोन हजार बावीस साली दुरुस्ती अभावी कोसळून जमीनदोस्त झाले. त्यामुळे हे एकच शासकीय धान्य गोडाऊन धान्य ठेवण्यासाठी शिल्लक होते. मात्र काल रात्री त्याची देखील पडझड सुरू झाल्याने महसूल विभागाची अक्षरशः झोप उडाली आहे. हे गोडाऊन केव्हाही कोसळण्याची शक्यता असल्याने शेकडो मेट्रिक टन शासकीय धान्याची सुरक्षितता ऐरणीवरती आली आहे. हे धान्य सुरक्षित हलवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र तालुक्यात कुठेही मोठी सुरक्षित शासकीय जागा नसल्याने चिंतेचा विषय बनलेला आहे.